Audio Jungle.
Maharashtra राज्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून निवडणुका रखडलेल्या होत्या. आज सुप्रीम कोर्टानं आदेश काढले आहेत की येत्या 4 महिन्याच्या आत निवडणुका घेण्यात याव्या. यासाठी महापौर ते सरपंच निवडणुकीचा मुहूर्त अखेर ठरला. सर्वोच्च न्यायालयाच्या राज्य सरकारला झटका, 4 महिन्यामध्ये निवडणुका घ्या. राज्यात मागील 3 वर्षांपासून थांबलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मुंबई महापालिकेचा राज्यातील सर्व महापालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायती आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुका 4 महिन्याच्या आत घेण्याचे स्पष्ट आदेश सुप्रीम कोर्टाने राज्य सरकार आणि निवडणुका आयोगाला दिल्यानं यामध्ये न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठानं स्पष्ट शब्दात सांगितलं की राज्यघटनेनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांमधून निवडून आलेले लोकप्रतिनिधीच कारभार करणे अपेक्षित आहे. पण महाराष्ट्रात 5 वर्षांपेक्षा जास्त कार्यकाळ प्रशासक आणि सत्ता उपभोगत असून ते लोकशाही विरोधी आहे. कोरोनाच्या नावाखाली रखडलेल्या निवडणुकांमुळे अनेक महत्त्वाचे स्वराज्य संस्था प्रशासनाच्या हवाली आहेत. मुंबई, ठाणे, छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबईसारख्या महत्त्वाच्या महापालिकांच्यामध्ये प्रशासक कारभार करत आहेत. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर आता सरकारच्या हातात वेळ फारसा उरलेला नाही. या निवडणुकांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवचैतन्य निर्माण होणार आहे. केंद्रात मोदी सरकार आणि राज्यात शिंदे फडणवीस पवार युतीचा डोलारा पुन्हा एकदा कसोटीला लागणार आहे. मुंबई महापालिकेवर पुन्हा भगवा फडकवण्यासाठी भाजपा आक्रमक रणनीती आखत असून या निवडणुकीचा सत्ताधाऱ्यांसाठी प्रतिष्ठेचा ठरणार असून 4 वर्षांपूर्वी दाखल केलेल्या याचिकेचा निकाल अखेर म्हटला आहे की 4 महिन्याच्या कालावधीमध्ये निवडणुका घेण्यात यावा असा आदेश सुप्रीम कोर्टानं दिला आहे.
Audio Jungle.